मित्रांनो, तुम्हाला जर लाडकी बहीण ekyc झाली की नाही हे जर चेक करायचं असेल तर ते तुम्ही घरबसल्या तुमच्या मोबाईलवरती चेक करू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा जसे जसं टाकायचा आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी मी सहमत आहे याच्यावरती टिक करायचं आहे आणि खाली ओ टी पी पाठवा याच्यावरती क्लिक करायचा. आता यानंतर थोड्याच वेळात तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती तुमची के वाय सी पूर्ण झाली की नाही याची माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, वॉर्निंग म्हणून आपल्याला या ठिकाणी पॉपअप स्क्रीन मिळाला आहे. या आधार क्रमांकाची ekyc प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेचं ekyc पूर्ण झाली की नाही हे चेक करू शकता. मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण शॉर्टसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.